एम आर हायस्कूल परिसरात घुमला विद्यार्थ्यांचा भाजी घ्या भाजीचा आवाज. शाळेच्या परसबागेतील भाजी विक्रीतून शाळेला घेता आले बी बियाणे आणि इतर आवश्यक साहित्य. विद्यार्थ्यांना मिळाला नवनिर्मितीचा आनंद आणि व्यावहारिक ज्ञानाची शिदोरी. भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी अशा आरोळ्या एम आर हायस्कूलच्या प्रांगणात घुमू लागल्या आणि बघता बघता भाजी खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडाली. निमित्त होतं ते एम आर हायस्कूलच्या परसबागेतील विद्यार्थ्यांनी पिकवलेल्या अतिरिक्त भाजी विक्रीचं. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत एम आर हायस्कूलमध्ये जुलै दोन हजार तेवीस पासून परसबागेची निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये विद्यार्थी नियोजनबद्ध कष्ट करतात. इथं वेगवेगळ्या चौदा प्रकारच्या भाज्यांची लागवड करण्यात आली आहे. त्यामध्ये वांगी, टोमॅटो, शेवगा, फ्लॉवर, कोबी, बटाटा, बीट, मुळा, मेथी, पोकळा, पालक, कोथिंबीर आदींसह अन्य वेलीवर्गीय भाज्यांचा समावेश आहे. याची पेरणी, तण काढणे, पाणी देणे, सेंद्रिय खते देणे, तोडणी करणे अशी सर्व कामे मुले आवडीने तसेच स्वयंस्फूर्तीने करतात. आवश्यकतेपेक्षा जास्त निर्माण झालेला भाजीपाला विद्यार्थ्यांनी विकावा आणि त्यातून मिळणाऱ्या पैशातून नवीन बी बियाणे, इतर साहित्य खरेदी करावे अशी संकल्पना पुढे आली. त्यानुसार विद्यार्थ्यांनी भाजी विक्रीचे स्टॉल मांडले आणि बघता बघता सुमारे हजार रुपयाहून अधिकची भाजी विक्री झाली. सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली, शिवाय त्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः मेहनत घेतलेली, त्यामुळे नागरिकांनी उत्स्फूर्तपणे याला प्रतिसाद दिला. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना कष्टाचे महत्त्व, नवनिर्मितीचा आनंद, ज्ञानाला व्यावहारिकतेची जोड, पौष्टिकता मूल्य, आपल्याकडील उपलब्ध साहित्याचा योग्य वापर आदी गोष्टी शिकता आल्या. प्राचार्य संजय कुंभार, सहाय्यक शिक्षिका सुनीता सुतार आदींसह सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आदींनी यासाठी परिश्रम घेतले.